बीस तारीख को मतदान है, क्या कहेंगे आप?
अब मैं अशोक राव के चौहान के साहब के खिलाफ तो नहीं हूँ, लेकिन फिर भी मैं वो साहब को मैं इतना चाहता हूँ क्योंकि हमारे दिल में है वो।
हम्म अच्छा, वोट किसको डालेंगे आप?
मैं अशोक राव चौहान के बच्चों को डालूंगा क्योंकि उन्होंने अच्छा काम किया है और एकदम ग्रेट।
क्यों? अच्छा काम बोले तो कौन सा काम?
बहुत अ, अभी जो भी अपने नांदेड़ जिले का है तो अपन उसका वास्ते तो वोट इंशाअल्लाह अपन करेंगे।
अच्छा, अशोक चव्हाण साहब की बेटी को वोट
बिल्कुल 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 बिल्कुल। और।
वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष भोकर मतदारसंघावर आहे आणि या मतदारसंघामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण उभं टाकलेले आहेत, तर आपण काय सांगू शकता?
सध्या तर चव्हाण साहेबाचं सध्या बरं आहे. अ, त्याला जे वातावरण आहे सध्या एकदम अनुकूल आहे.
कशामुळं
अं, सध्या आहे ना, चव्हाण साहेबांना भरपूर दिवस क- भरपूर अ, दिवस काम केलेलं आहे त्यानं आणि खूप त्याचे वडिलांचे आणि त्यांचे सुद्धा आमच्या या एरियामध्ये लक्ष बारकाईनं आहे. हं.
विकास कामं केलेत असं म्हणायचं का तुम्हाला?
हां, बिलकुल कामं साहेबांना भरपूर केलेत आणि त्याच्या आधारे तर त्याचे जे जे श्रीजया चव्हाण जे आहेत ते एक निघतील अशी एक फार हे आहे.
लाडकी बहिणीच्या योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
हो, मिळा मिळाली मिळाली.
तो संपूर्ण पैसे मिळाले? किती मिळाले?
हो, पूर्ण साडेसात हजार भेटले आपल्याला.
पुढे योजना चालू राहावं असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल चालू राहावं.
म्हणजे फायद्याची योजना आहे
हो, फायद्याची योजना आहे आणि फायदा व्हायला आहे सर.
आणि श्रीजया चव्हाण यांना तुम्ही मतदान करणार असं तुमचं मत आहे?
हां, बिलकुल बिलकुल. त्याला आम्ही आणि त्याला कसं वैयक्तिक बी आम्ही त्याला समजा चाहतो, साहेबाला बी आम्ही चाहतो त्याला आणि त्याच्यामुळं आम्ही जे मत आहे त्यालाच करणार.
कशामुळे श्री हा
साहेबानं आमच्या इकडं रोडचे कामं आणि पाण्याची सुविधा हे भरपूर त्यांच्यामुळं झाली. समजा रोड पूर्ण, ब्रिज वगैरे, पाणी आणि नळ योजना हे संपूर्ण आम्हाला त्याचा लाभ आहे त्याचा, त्या गोष्टीचा.
म्हणजे त्यांनी विकास कामं केलेले आहेत,
हा, विकास कामं भरपूर केले साहेबांना आमच्याकडे.
त्यामुळे तुम्ही त्यांनाच मतदान करणार,
हां, बिलकुल बिलकुल. हां, आणि शेतीला सुद्धा आमच्या कॅनलचं वगैरे पाणी मिळते आणि गहू, केळी हे उत्पन्न आम्हाला चांगलं भरपूर मिळते.
त्यामुळे तुम्ही साहेबांना मतदान करणार.
हां, समाधान व्हावं त्याच्यामुळे.